मी उत्तम शेखप्पा गायकवाड, माजी नगरसेवक आहे आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर येथे दर सालाबादाप्रमाणे जयंती उत्सव या ठिकाणी त्या ठिकाणी साजरा केली जातो. पण तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांचं आमच्यापर्यंत तक्रारी आल्यात की बाबा तिथं जयंती उत्सव साजरी करण्यात दिलं जात नाही. जवळजवळ एक आठ दहा वर्षापासून तिथं विरोध केला जातो, मिरवणुकी काढला जात नाही. तर या संदर्भात आम्ही त्या नागणसूर गावाला भेट दिला असताना तर तिथली सगळं परिस्थिती आम्ही जाणून घेतलं. पण त्या त्या ठिकाणी खरोखरच आमच्या निदर्शनाला आलं आहे की जवळजवळ आठ वर्षापासून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जयंती उत्सव साजरी करण्यात दिलं जात नाही आणि गावामधून जो सार्वजनिक रस्ता आहे त्या रस्त्याच्या माध्यमातून मिरवणूक त्या ठिकाणी काढू दिलं जात नाही आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि गावकरी या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी विरोध केला जातो. ह्या संदर्भात आम्ही ग्रामपंचायत आणि सरपंच किंवा ग्रामसेवक आणि स्थानिक लोकप्रतिनिधी तिथले जे काय आहेत त्या मान्यवरांना आम्ही भेटून आम्ही सविस्तर चर्चा केली. चर्चा केलं असताना त्यांच्या तोंडून आलं की बाबा आमचा कुठलाही विरोध नाही आहे, पण प्रशासन तुम्हाला जर परमिशन देत असेल तर तुम्ही मिरवणूक काढू शकता असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. तर त्याप्रमाणे आम्ही सगळे आमचे चंद्रशेखरजी मडिकांबे आणि अविनाशजी मडिकांबे, विकीबाबा चौधरी, संदीपजी मडिकांबे असे सर्व नेतेगण आम्ही जाऊन साऊथ पोलीस स्टेशन येथे भेट दिला असताना तर पी आय तिथे आपले स्वामीसाहेब होते आणि त्या त्याप्रमाणे डी वाय एस पी आपले एम आर साहेब यांच्याही संद यांनाही आम्ही कळवलं होतं. त्याप्रमाणे काल संध्याकाळी त्या ठिकाणी मिटिंग आयोजित करण्यात आला आणि त्या मिटिंगला माननीय तहसीलदार साहेब देखील उपस्थित होते आणि नायब तहसीलदार पण उपस्थित होते. तर त्या ठिकाणी आम्ही सविस्तर त्यांना नागणसूरबाबत माहिती दिलं आणि त्यांनाही अगोदरपासून माहितीच होतं, पण त्या संदर्भात आम्ही चर्चा केली की बाबा ह्या वर्षी का होईना आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकशाही पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी बाबासाहेबांची मिरवणूक त्या ठिकाणी कर काही विनाकारण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती तिथं मिरवणूक आमच्या गावामध्ये वेशीच्या आतमध्ये आणायचं नाही, एकच विरोध आहे तिथं.
कशाला कारण काय ते कशाला काय? दलित समाजाची लोकसंख्या किती आहे?
दलित समाजाची लोकसंख्या जवळजवळ एक पंधराशे आहे तिथं.
आणि दुसऱ्या समाजाचे कोणत्या समाज जास्त तिथं?
बाकीचे लिंगायत समाज आहे, माळी समाज आहे आणि बाकी आपले धनगर समाज आहे, मुस्लिम आहे.
पण ते दलित समाजाला वागणूक तर कशी देतात त्यांनी?
विनाकारणच त्या लोक त्या ठिकाणी एवढं मिरवणुकीचा विषय नाही आहे. त्या ठिकाणी मागासवर्गीय लोकांना कटिंग जर करत असेल तर त्या कटिंग करणाऱ्याला देखील दम देतात की ह्या लोकांचे कटिंग अजिबात करायचं नाही तर तुमचं दुकानं उद्ध्वस्त करू म्हणून, असं या ठिकाणी निदर्शनाला तिथल्याच आलेलं आहे. आणि चहाचं देखील कप देखील बाहेर ठेवलं जातं
जातीय दोषाबळी.
आणि तिथलं एवढं दहशत आहे तिथल्या लोकांचा की घाबरून तिथले स्थानिक आमचे मागासवर्गीय लोक देखील तक्रार जरी करायचं म्हणलं तरी त्या लोकांना दमदाटी दिला जातं.
आज हे अस्पृश्यतेची
तुम्ही तक्रार केलं तर तुम्हाला इथं कामावर घेणार नाही, तुम्हाला गावामध्ये फिरू देणार नाही, असं दमदाटी दिलं जाते म्हणे.
आज हे
समाधान करणार
हा तिथल्या लोकांना हा वा वागणूक दिली जाते तिथं.
अस्पृश्यतेची वागणूक दिली जाते. कसली आहे?
हे अप्रसिद्ध म्हणजे
म्हणजे चहाचा कप वेगळा छोटं म्हणल्यावर.
हे तर अ, घटनेचं
संदर्भात देखील आम्ही त्यांना डिपा म्हणजे पोलीस प्रशासनाच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. तर आठ आठ वर्षापासून आम्हाला नुसतं ह्या वर्षी आपण बघू, ह्या वर्षी बघू असं नुसतं खेळवतच आता आठ वर्ष आलेले आहेत त्यांनी.
आता आश्वासन काय दिलं?
काय भूमिका काय असणार आता जयंती?
मग ह्या संदर्भात आम्ही आता कालच्या परिस्थिती बघितलं असताना एकंदरीत पोलीस प्रशासन आम्हाला परमिशन देणार नाही हे आम्हाला लक्षात आलेलं आहे. तर त्या संदर्भात आम्ही आता या ठिकाणी सगळे जिल्ह्यातील नेतेगण जे समाज बांधव आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन तर आम्ही नागणसूर गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरा करणार म्हणजे करणार.
कधी कधी कर
नाही, एस पी एस पी साहेबांना भेटला का नाही मग? पोलीस परमिशन देत नसेल तर?
एस पी साहेबांच्या भेटण्यासाठीच आलो होतो, पण एस पी साहेब नव्हते. आता आलेत असं म्हणून कळालेलं आहे ॲडिशनल एस पी वगैरे, तर त्यांना भेटून आम्ही निवेदन देणार आहे. मग त्यांचं म्हणणं काय ते विचारविनिमय त्यावेळी करण्यात येईल.
कधी जयंती कधी सर साजरी करतात?
जयंती आता बावीस एकवीस तारखेला सोलापूरची जयंती आहे.
बावीस तेवीस.
सोलापूर झाल्यानंतर बावीस तारखेला तिथलं नागणसूर येथील मिरवणूक आम्ही नियोजन करण्याचा विचार चालला.
नो नो.
पोलिसांनी परवानगी नाही दिली तरी.
पोलीस प्रशासन परवाना देवो किंवा न देवो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती होणार म्हणजे होणार.